हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे भोगी.
दाबा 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 दाबा.
सो भोगीचा स्वयंपाक वगैरे झाला, म्हणजे भोजी, अरे थांब.
मी थ्रू का मेहंदी?
सो भोगीचा भाजी वगैरे भाकरी वगैरे सगळं बनवून झालेले आहेत.
थ्रू का मेहंदी?
सो आत्ता केसांना पण मेहंदी लावली, तर म्हटलं आत्ता केस वगैरे धुतलेत, ओले आहेत म्हणून थोडंसं वरती टेरेसवरती आलेले. सो आत्ता लावायची आहे हाताला मेहंदी. सो <laughs> मेहंदीचा कोण तसं पिळायचं नाही बाळा, मेहंदीचा कोण आणलाय तर थांब, सगळा बाहेर निघायला लागला तो. सो रुद्रांश पण मेहंदी वगैरे काढणार आहे ना बाळा तू एका हातावर? नेलपेंट वगैरे लावून घेतली, बांगड्या वगैरे, कारण की ना उद्या संक्रांती आणि एवढी घाई असती ना, आणि मेन म्हणजे मला ह्यांना उद्या पण सुट्टी नाही, तर लवकर डब्बा द्यायचा आहे.
लावते का? मी लावू का? लावू?
थांब, बोट हाताला लावायची बाळा.
थांब.
तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
मग मी लावतो. लावू का? लाव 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 काय? मी मी छान दिसते.
बोटल लाव बाळा, हे या बोटल लाव या.
बोताला मोश्या.
तुला आधी काढायची ना मेहंदी? रुद्रांशवरती टेरेसवरती आला फिरण्यासाठी थोडा वेळ, तर म्हटलं चला उन्हाला बसूया थोडा वेळ, कारण की खाली ना एवढी थंडी वाजायला लागली.
थांब गं.
आणि आज साडी घातली, म्हटलं चला संक्रांतीचं 2 दिवस तरी साडी घालूया.
मी करू का? करू
काढती <laughs> स्वतः रुद्रांश थांब, काय काय लावलं हाताला तू?
मेहंदी हातात.
बाई ग, माती लागली, असू दे. स्वतः ह्याला ना थांब, आधी बोटाला लावूयात. लहान मुलांचं कसं असतं, मेहंदी लावली, आईने मेहंदी लावली की मेहंदी लावायची, नेलपेंट लावली की नेलपेंट वगैरे लावून घेतली, तेव्हाच त्यांनी पण हाताला नेलपेंट लावली. आणि आता ह्याला पण मेहंदी काढायची, म्हणजे अगोदर त्याला जास्त नव्हतं कळत आहे, तेव्हा जास्त हट्ट नव्हतं करत, पण आता कळायला लागले. तर सगळं जे मम्मी करण तसंच पाहिजे.
पातळ ना ते का खते
पत्ता तू रुमाल कुठे ठेवला? मी पुसायचा आणला होता ना.
इथं वाला खातलाय.
बर
जवळ वालू दे, मग वाल्या देतो.
बर, आता ही ना वाळल्याशिवाय काढायची नाही पूर्ण, सुकू द्यायची आणि नंतर धुवायची.
हा करणार धुण्यानंतर.
थांब, ते हातावर आता छान काढू.
कसे करते का?
टिपके टिपके देते की वाळली पाहिजे.
टिपके ते गोल गोल करा गोल.
आता किती 3 वाजले. गोल. परत संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. रुमाल आण बाळा, तो रुमाल कुठे?
गोल आहे.
<laughs> कारण की पूर्ण कोणमधली मेहंदी ना फुल भरलेला होता, त्यामुळे बाहेर आलाय. तर म्हटलं चला ह्या हातावर साधी काढली, त्या हातावर थोडीशी छान काढूया. चल आता त्या हातावर दे. थांबा, आपण बोट अगोदर हे करून घेऊयात, रंगवून घेऊयात.
गोल.
हां,
हा
आता अजिबात पुसू द्यायची नाही. हां, पूर्ण वाळू द्यायची.
ऑप्शन नाही देणार.
आता आपण उन्हात आलो ना वरती टेरेसवरती, उन्हात उभं राहणार ना?
हा हा उभं राहणार.
सो अजून उद्या संक्रांतीचं पण ना सगळं साहित्य वगैरे काढून ठेवायचं राहिलेलं आहे. भोगीचं पण राहिलं होतं, ते मी सकाळी कितीला <laughs> आज तर मी 3 वाजता उठले, 3:30 वाजता आंघोळ आणि स्वयंपाक करायला 6 वाजेपर्यंत ना पूर्ण स्वयंपाक बनवला.
ते कायची कोण यातली तिची मेहंदी हाताला आणि हा मतली बी आणि मतली बी
आणि आता उद्याचा पण तेवढीच घाई राहणार आहे. उद्या पण मला 3:30-4लाच उठावं लागणार आहे, कारण की ह्यांना सुट्टी नसल्यामुळे म्हटलं परत कधी कधी संध्याकाळी पण ड्युटी असती, त्यामुळे म्हटलं आता सकाळीच पुरणपोळीचा स्वयंपाक पण बनवूयात.
त्या बोताला लावते लावता लाव
तर मला संध्याकाळी ना सगळी तयारी पण करून ठेवावं लागणार आहे आणि सकाळी. सो आता अगोदर ह्याची मेहंदी लावून घेते, मग नंतर माझ्या एका हातावर काढून घेते.
कुकर कर.
हो, काढ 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 काढ. <laughs>
बरोबर करा.
छान आहे ना, आवडली ना तुला?
आवडली.
आणि काहीच खरेदी केली नव्हती. सो मी काल फक्त एका दिवसामध्ये ते पण रुद्रांशला सोबत घेऊन पूर्ण खरेदी केली संक्रांतीची. आणि ते पण ना मी सकाळीच गेलते तेव्हा, काल पण लवकर उठले, म्हणजे लवकरच उठावं लागतं रोज मला, 4-4:30ला उठावं लागतं.
दाब की.
तर 8ची बस होती, तर मी ते पण सगळी खरेदी काल एका दिवसात 11 वाजेपर्यंत सगळी खरेदी केली. मग तिथून आल्यावर सगळ्या भाज्या वगैरे निवडून ठेवायच्या.
दाब जरा. लय जोरात दाब पाठीमाग.
तर मी हां, तो पण कालचा पण एक ब्लॉग्स आहे, तो पण अपलोड केला आहे चॅनलवरती. हा भोगीचा आहे, हा येईल संक्रांती दिवशी आणि संक्रांतीचा येईल तो त्याच्या दुसऱ्या दिवशी, कारण की ना काढायचं आहे ना एडिटिंग करायला त्याला वेळ लागतो.
आणि तो टिपके टिपके कोण करायचे?
थांब, व्यवस्थित काढते बाळा,
मला मेहंदी जाऊन नाही दिली पाहिजे मम्मी.
नाही दिली जात ना.
जरा.
टिपके काढून घेऊ ना.
हा, संक्रांतीची मेहंदी.
संक्रांतीची मेहंदी, बरोबर.
चांगली आहे.
ह्याच्या आधी कधी काढली होती तू?
ह्याच्या आधी उद्या
दिवाळीला काढली होती की?
दिवाळीला.
दाखव आता कशी आली, दाखव दोन्ही पण हातावरची. आवडली ना तुला?
हा, आवडली.
नेलपेंट लावलेलं दाखव. नेलपेंट, नेलपेंट दिसत नाही जास्त. हां, दिसती की. छान, ती पण छान आहे ना.
हा, ते पण चांगलं.
आता वाळायला अशा हात धरायचे, अजिबात हात असे करायचे ना, नाहीतर मग सगळी निघून जाते. स्वतः मी माझ्या हातावर काढून घेते. ये आता थोडा वेळ इथं उन्हात बस थोडा वेळ. हां, अजिबात खेळू नको हां, नाहीतर खेळायला जाशील तर हात पूर्ण मेहंदी निघून जाईल.
नाही, मी चालले. नाही मी
फक्त फ्रंट साईडला मेहंदी काढलेली आहे आणि अजून थोडीशी बॅक साईडला पण काढायची. तर आत्ता रुद्रांश इथे खेळत होता टेरेसवरती, तर त्याच्या हातावर साधीच काढली, कारण की ना काय होत होतं की पूर्ण मेहंदीचा कोन आहे तो पूर्ण भरलेला होता, त्याच्यामुळे बाहेर येत होता. तर म्हटलं आता ह्यांनी काय डिझाईन वगैरे नव्हती काढता येणार, त्यामुळं आणि तो नाही तरी ना किती छान डिझाईन वगैरे काढली ना, तरी पण तो काय करतो की लगेच थोड्या वेळात पुसून टाकतो. आता त्याने ती पण ना थोड्या वेळात पुसून टाकली. तर चला आता तो थोडासा खेळतोय आणि ही थोडीशी सुकली, मग म्हटलं बॅक साईडनी पण थोडीशी काढूयात.
मी कर बरं ते तसं घालून घेऊ.
ह्याला ना टेरेसवरती आलं ना फक्त ना ह्याला हो, म्हणजे असे झाडं लावायला आवडतात, तर त्याला काय वाटतं, छोट्या छोट्या काट्या आहेत ना, हां.
हाराचा हाराचं स्वतः स्वतः काट आहे.
तर त्याला वाटतं की त्या म्हणजे लावल्या की लगेच त्याचं झाड वगैरे येईल.
एक अजून एक लावलेला आहे.
किती लावले तू? आले का व्यवस्थित?
हा, आले.
ते आपलं मोबाईलचं स्टँड घेऊन येतो का?
हा.
तिथं ठेवलं, ये घेऊन. तर आत्ता 2-3 रील्स वगैरे बनवल्या. खाली ना रूममध्ये ना अजिबात म्हणजे ब्राईटनेस नाही येते, दुपारी पण नाही येत, सकाळी तर अजिबात नाही येत. आणि मी जेव्हा सकाळी ना म्हणजे रेसिपीचे वगैरे व्हिडिओ बघू बघू कसं काय केलंच बघू. बघा पूर्ण सुकली पण नाही, तर लगेच यांनी ना पूर्ण काढून टाकली. आणि म्हणतो की मला डिझाईन पाहिजे. हां पुस आता वाळली पण थोडीशी. हो, आता डिझाईन पण काढूया आता तेवढी झाल्यावर. सो आता <laughs> ह्याला पण डिझाईन कसली काढायची तुला, कशी काढायची सांग?
असली.
मम्मीसारखी.
हा, मम्मी सारखीच.
आणि आता ती पुसून काढू पूर्ण.
कर कर.
वर येऊन वगैरे आहे त्यामुळे लवकर सुकती. ही पण ना पूर्ण सुकली आहे. थांब.
सुकली.
आता ह्याला काय काय रंगणार नाही बाळा, ही चांगली नाही रे.
सुंदर. सुंदर.
बरं थांब. आता ह्याला पण थोडीशी डिझाईन काढूया.
डिझाईन
सेम अशी काढायची का थोडी वेगळी काढायची?
नाही, करायची, सेम सेम.
अशीच सेम सेम अशीच काढायची. आता तीच मेहंदी पुसली. थांब, रुमाल दे थोडा वेळ. रुमाल कुठं ठेवला? थांब.
मग तिकडे पाठीमागे ते
काढते ना.
आता वालन माझी बी.
तुझी पण वाळण थोडा वेळ. आता खेळायचं नाही झाडात वगैरे खेळायचं नाही आता.
हा, खेळणार नाही झाड तू.
नाही तर पूर्ण ही पण निघून जाईल लगेच.
हा.
हो की नाही?
थार तू काढून ठेव, थारे ना त्याला काढून ठेव. थार तुटलेले तुटलेले त्याला काढून ठेव.
कुंडी इकडे कशाला आणली अलीकडे?
कुंडी?
हं.
अगं तू करायसाठी ना.
मी काय काढणार होते? थांब, थांब, थांब.
अगं तू कर की थार.
बरं हलू नको 2 मिनटं. बघू शकता आता पहिली काढली होती ती पूर्ण निघली आणि आता डबल. कबूतर नाही पकडता येणार बाळा तुला. कबूतर आलं त्याला वाटतं की मला पकडायला येईल. आता ह्या हातावर ना दाखव कशी. थांब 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 थांब. बस खाली. मस्त ना आता छान आवडली ना? दाखव नीट.
फुलाचे काढले.
हा, इकडं कोयलीची काढले.
मम्मीसाठी काढले.
हा, आणि इकडं आता मम्मी अशी काढणार इथं बॅक साईडला.
हा.
चला.
कर.
सो बॅक साईडला थोडीशी साधीच काढली आणि लवकर वाळल म्हणून खूप मोठी नाही काढली.
साधी.
तर चला आता आम्ही 1-1.5 तास सुकून देऊयात. बोल आता, बोल.
पूर्ण व्हिडिओ नक्की सांगा. तर लाईक आवडल्यावर लाईक बी सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ सबस्क्राईब करा.
म्हण, हां, सांग आता, सांग काय बोलायचं. हां, व्हिडिओ आवडल्यास म्हण, म्हण की.
रावतला नाही येत कुंडी.
चल, दिसती का आता?
दिसते. तर चॅनलला आवडलं चॅनल की सबस्क्राईब करा. तर पूर्ण नक्की आवडलं लाईक करा. माझ्या पायात ठेव.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.
सांगा. ते फोटो कसा वाटला.
आणि रुद्रांश कसा बोलतो ते पण आवडतं का सांगा.
बोलायचं लाव की जरा.
बोलायचंच आहे की.
अरे बोलायचं नाही.
अरे बोलायचंच आहे की.
नाही बोलायचं नाही.
रील बनवायची का तुला?
हा, रील.
रील बन की बघ.
हं. तर एक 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 भूमी थर लावून देतो चांगले चांगले.
हां, चहा पिणार आहे का आता?
हे कुठं लावायचं इथं. हे कुठं लावायचं इथं. हे कुठं लावायचं बाई, हे कुठं लावायचं बाई इथं. वर कुठं लावायचे?
त्याला काय डेकोरेशन करतो काय वायर लावून?
हा, वायर लावून डेकोरेशन करतो. आज बड्डे आलाय ना माझा.
काय आलाय?
बड्डे.
कधी तुझा बड्डे?
आताच आहे की, आता आला की.
आत्ता नाही बाळा, अजून एक महिना बाकी आहे तुझ्या बड्डेला. एक एक 2 महिने जरी बड्डे राहिला ना त्याचा, तरी त्याला काय वाटतं की आत्ताच माझा बड्डे. उद्याच उद्याच म्हणतो, उद्याच माझा बड्डे.
आताच आहे.
कधी कधी तर म्हणतो आजच माझा बड्डे.
हे तर नाही. तो बोल नको बड्डे बड्डे.
बर.
नुसतं रीलला बघत बस.
बर.
त्याला चांगलं लावून देतो. माझा बड्डे आलाय ना.
कधी आहे तुझा बड्डे?
अरे आताच आहे.
काय घ्यायचं तुझ्या बड्डेला?
हा.
काय घ्यायचं बड्डेला?
बड्डेला?
हां.
केक.
अजून अजून काय घ्यायचंय?
अजून नवीन काहीतरी घेऊन येऊ की.
काय घेऊन यायचं नवीन? ड्रेस घेणार आहे का?
हो, ते आता मी उद्या सांगतो.
ड्रेस घेणार आहे?
हा, ड्रेसच.
ड्रेस का? ड्रेस, केक आणि अजून काय घेणार आहे?
ड्रेस आणि केक.
हां, अजून?
अजून
हं?
ही मेहंदी.
बस का तेवढंच?
हा, बस.
बरं.
अजून मला काहीतरी हं?
तुला गेल्या बड्डेला काय घेतलं होतं? आज झालेल्या बड्डेला काय घेतलं होतं गेल्या वेळेसच्या?
झालेला.
हं? काय आणलं होतं मम्मीने?
सायकल आणि खुर्ची.
कसं लक्षात आहे? एक वर्ष झालं गेल्या बड्डेला त्याच्या सायकल आणि खुर्ची घेतली होती मी त्याला. चल आता जाऊयात.
थांब, अजून नाही, बेल बॉल खेळत आहे ना.
अरे स्वयंपाक बनवायचा मम्मीला आता संध्याकाळचा. उद्या संक्रांतीची तयारी करून ठेवायची ना.
ताई.